गुड मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज जायचं आहे कॉलेजला, तर थोड्या वेळाने निघतो कॉलेजला जावायला, कारण की काम आहे छोटंसं माझं, तर तो करून मग निघू घरी. तर चला, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता चाललो कॉलेजला. घरून बसलेलो भविष्य आंघोळ इंघोळ केली मस्त आहे की निघलो कॉलेजला जावाला. आता जातो ना, बघतो कसं काय आहे. मित्राला फोन करतो, काय बोलते बघता येते का नाही तो, कारण की त्यानेच बोलवलं आहे म्हणजे. तर जाऊन आता बघतो काय काम आहे. आणि काल कसं मेन विसर्जन झाला, परवा नव्हतं मी तर तुम्हाला दाखवलं असता कसा काय तो सीन होता नक्की. तर हसतं तर मी 100% दाखवला असता. तर चला, आता कॉलेजला डायरेक्ट भेटतो. आता पोचले पनवेलला न चाललोय कॉलेजमध्ये. मित्राला फोन केला त्याला, आता तो आणखी आज उशिरा आंघोळ नाही आली. तर आता बघतो, तर बोलते आंघोळ करून येतोय, येतोय का नाही येतोय काय माहीत. तर जातो कॉलेजमध्ये, बघूया आता कसा कॉलेज आहे आमचा. किती दिवस झाले कॉलेजला गेलो नाही, तर आज जातो. चला मग भेटू कॉलेजमध्येच. आता आलो कॉलेज फाटा उतरलोय, चाललोय चालत. टाइम तर खूप झालाय आता. त्या फोन पण नाही आला मित्राचा. आंघोळ करते का टाइमपास करते त्याच समज नाही. बघूया आता कसा काय आहे. त्याला एक तर फोना करून कंटाळलोय मी पण. भाईचा अजून काही पत्ताच नाही. बघूया पुढे काय होतंय तर. आता आले कॉलेजला. कॉलेजच्या आली फर्स्ट एंट्रन्स सुद्धा पोहोचलोय. हे बघा तुम्ही. अजून किती टाइम लागेल काय माहीत. चालू चालून दमलोय, हवा टाईट झाली. आता जातो कॉलेजमध्ये ना, बघतो कसा काय सीन आहे. लई गर्दी आहे. तर चाललो मित्रांच्या जवळ, बघून कसा काय हाल आहे. जय महाराष्ट्र. सरांना भेट देऊन येतो. आता चाललोय माझ्या वर्गाकडं. तुम्ही काय हिस्ट्री डिपार्टमेंटवाला आहेत का? हा माझा डिपार्टमेंट. चला, हा माझा डिपार्टमेंट आहे. तुम्हाला दाखवतो कसा आतमनशे आहे. सरांना भेटलो भेटलो ना, आता जातो घरी. मित्रांचे उद्या येऊ बोलतं, तर आज नाही त्याला जमणार. आता बघू उद्या येवायचं का नाही. थोडासा काम होतं तो केला ना, आता जातो घरी. आता निघलो कॉलेजमधून, चाललोय घरी. कॉलेजमध्ये काही काम झाला नाही नीट. मित्र पण नाही आला. मित्र बोलतो उद्या येईन बोलतो मी, तर तू पण बोलतो उद्याच आहे. आता उद्याच येऊ मग. काय तो सीन बघू. काय करायला नाही भेटला प्रॉपर, कंटाळा पण आला. सर भाषण देत होतं, बरं जाऊन दे चला बरं. सरांना बोललो बाय, मी नाही बरं थांब, पळालो तिथून. मग भेटूया आता पुढचे पुढं कंटिन्यू. आता आले उरण नाक्यावर न ताण लागली तर पाण्याची बॉटल घेतले. आता जातो रिक्षान बसतो न निघतो जावायला.
तर आता पोचलोय गावावर, तर जातो तर घरी. खूप दमलोय आता, मस्त की जातो ना आराम करतो, भेटू पुढे, कंटिन्यू करतो पुढचा ब्लॉग. आता पहिले जाऊ दे घरी. आता आलोय घरी ना, जातो ना आता आराम करतो मस्तपैकी. थोड्या वेळानंतर ब्लॉग करतो कंटिन्यू, तर तिथपर्यंत आराम. आता केलं कपडे बिपडे चेंज आणि मम्मीने आली सामान काढलाय, म्हणजे थोडं आता घर शिफ्टिंगचं काम चालू करू. सगळं सामान ते खोलीमध्ये टाकू आम्ही, कारण की आता घरवीर बांधायला घेवायचं आहे नवीन, तर त्यामुळे आता करू थोडेच, म्हणजे बघू आता थोड्या वेळानं करता हो चालू काम जसं होईल तसा. आता मम्मी न विगू म्हणजे माझा बारका भाऊ त्या येतात, आता ते दोघं पण सामान होतात. आणि टाईम झालेली जिमला जावाचा, झोपून उठलो जस्ट आणि बघतो तर 5 वाजले. तर आता जातो जिमला, मग जिमच्या नंतर त्यांना मदत करीन. तर आता निघतो. <laughs> आता चाललं भाईच्या सोबत जिमला, जिम पार्टनर आहे माझा भाई. आता पोहोचल्यानंतर तिथं दाखवतो कसा काय सीन आहे. गेले वेळ काढायला नाही भेटले कारण की खूप पोरं होती. तर आता बघतो जर आज काढायला भेटला तर व्लॉग आतमध्ये, तर दाखवतो कसा काय त्या. ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक भावांनो, गावकीची ट्रॅफिक. तुम्ही बघू शकता किती भारी असं चाललं. ए भाई, ए भाई, भाईचं लक्षच नाही, भाईने घेतलाय आश्रमान तोंडावर. आता पोचलो आम्ही सध्या तिकोड्यामध्ये पोचलो. आता चाललो मस्त की. आता पोचलो जिमला, भाई लोक लावतो गाड्या, मग निघू वरती जावला बघू. आज काढायला भेटला तर काढतो आतमध्ये ब्लॉग. मग काही चढता पायऱ्या लेगडीचा एक सवाल, म्हणजे लेगडीचा हिसाबशी जरासं बोर आहे, चढता पायऱ्या. आता पोचू. अरे दिसत नाही, अरे अरे अरे, दिसलं दिसलं दिसलं. आता बघूया काढायला भेटला आतमध्ये तर काढतो.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
<laughs> 100%. आता झाले जिम ना, आता चाललो घरी. लय दमलोय, हवा टाईट झाले. आता जातो घरी ना मग ब्लॉग करतो कंटिन्यू. भावांनो प्रोफेशनल बघा, प्रोफेशनल ऐकते का भाई? कसला जिम मध्ये बॉडी बघशी तर भाईचा नादच नाही, नुसते मारते बस. ये यो 15चा वेट, यो 20चा वेट नाही बाबा. भाई का <laughs> इथं भाई शाप आमला आहे, काय बोलू. खरंच आजची जिम लय आले, म्हणजे हॅवी झाली आजची जिम. ट्रेनर बघा, आता ट्रेनर आलं ना आमचं.
अरे बाबा, इथे नको रे बाबा.
आता आलोय घरी ना, आता करतो आराम आणि थोड्या वेळा ब्लॉग करतो कंटिन्यू. आता घेतलाय सामान भरायला घराचा, शिफ्टिंग करायचे म्हणून हल्ली करता हो. भाऊच मग करता, एकदम जोरदार चालू आहे काम. आता करू मग बघू पुढे. इथं कधी पण आलो ना पोरांजवळ तर ह्यो बेडूक दररोज येतंय. आलो त्याला पोरांजवळ ना, भाई बघ किती गेम खेळतय. आता खेळतो भाईसोबत थोडीफार गेम, मग मिळतो तुम्हाला. कवशी बसलो, कंटाळलो तर आता बरं जाऊन दे, बरं गेम खेळतो थोडीफार. मस्त आहे की आता खेळतो ना, मग बघतो काय जर पुढे काही झालं असेल तर दाखवतो, नाहीतर ब्लॉगचं एंड करून टाकीन. आणि काय बघू काय बोलतो तर बघूया, पोरा बिरा आली तर दाखवतो, काय मस्ती झाली तर तुम्हाला, नाहीतर ब्लॉगचं एंड करून टाकीन. आता आलोय घरी आणि खूप दमलोय, पोरांच्या वर होतो थोडा वेळ आणि आता दमलोय तर करतो इथेच ब्लॉगचा एंड. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनल लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Tata, bye bye.